संविधाना दिवशीच लोकशाहीचा खून, प्रशासनाच्या सावळ्या कामकाजाबद्दल तीव्र नाराजी. 2025 हुपरी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक चिन्ह वाटप करण्यात आले. त्यानंतर निवडणूक विभागाकडून काही आघाड्यांचे चिन्ह बदल करण्यात आले. यानंतर हुपरी शहरामध्ये ज्या आघाड्यांचे चिन्ह बदल करण्यात आला, शिवशाहू विकास आघाडी, युवक क्रांती महाआघाडी, मनसे यांच्या वतीने नगर परिषद समोर तीव्र निदर्शने करण्यात आले. हजारो मतदार रस्त्यावर उतरले व प्रशासनाच्या या कामकाजाबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. तसेच ज्यांच्या दबावाखाली हे प्रशासन काम करत आहे त्यांचा देखील निषेध करण्यात आला. यावेळी आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून रास्ता रोको करण्याचा प्रयत्न करण्यात आला, परंतु पोलिसांनी त्यांना अडवले व या सर्व गोष्टींचा विचार करता हुपरी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक ही यावेळी सर्वच आघाड्यांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुनील धोंगडे यांनी जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी या ठिकाणाहून उठणार नाही ही भूमिका घेतली होती. त्या अनुषंगाने सर्व उमेदवारांना आपली भूमिका ठाम होते, परंतु निवडणूक अधिकारी हे आपल्या मतावर ठाम राहिले, त्यामुळे वातावरण तंग झाले. या सर्व गोष्टींची पाहणी करता हुपरी शहरातील नागरिकांकडून निवडणूक प्रक्रियेबद्दल संभ्रम अवस्था झाली आहे. तर निवडणूक अधिकारी यांच्या विरोधात सर्व नागरिकांच्याकडून संताप व्यक्त होत आहे.